नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि ऑनेस्ट ब्युटी केअरचे प्रोडक्ट्स आजपासून तुमच्यापर्यंत पोहोचायला सुरुवात होईल. काल पॅकिंग झालेले आहेत, आज किंवा उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत सोप पोहोचायला सुरुवात होतील. सोपला तुम्ही, साबणांवर तुम्ही प्रेम केल्याशिवाय राहणार नाही, एवढे सुंदर सुंदर साबण आहेत. तर साबणावर मी काल पण सांगितलं तुम्हाला ऑफर आहे, तर लक्षात कोणाच्या आलं नव्हतं तर सांगते की हे आपण तयार केलेले जे 4 सोप आहेत, हा हनी मिल्क सोप आहे, फेअरनेससाठी अतिशय सुंदर सोप आहे. आपण लावल्या लावल्या शरीर आपलं एकदम ब्राईटनिंग दिसायला लागतं. ज्यांना चेहऱ्याला वापरायचं ते चेहऱ्याला सुद्धा वापरू शकतात. हा आहे उपटन सोप, माझा एकदम फेवरेट आहे. खूप म्हणजे खूप सुंदर हा सोप आहे. हे बघा, इतका त्याला बटरी हे आहे की काय सांगू शकत नाही तुम्हाला मी. दुसरा आहे नीम तुलसी सोप, आपल्याला ज्यांना ॲक्ने प्रॉब्लेम आहेत किंवा नवीन तरुण मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी. आणि हा आहे केसर चंदन सोप. या सोप बरोबर ह्याच्यात गुरुग्रहाचं सामर्थ्य आहे, कारण त्यात मी ते ते मंत्र किंवा ते ते स्विच वर्ड घातलेले आहेत. यामध्ये आहे बुधग्रहाचं सगळं सामर्थ्य आहे. इथं आहे चंद्र आणि हा याच्यात सगळेजणच येतात, कारण जेवढे मसाला ज्याच्यात आपण म्हणजे जे आयुर्वेदिक मसाले म्हणजे दालचिनी हे ते मसाले नाहीत आपले, कॉफी म्हणजे जे याच्यात येतं शरीरासाठी ज्येष्ठमध येतं, हे सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत उपटनमध्ये ज्या आपण घालतो त्या. तर हे सगळे ग्रहांनाही अनुसरून आहेत आणि वरतून याच्यामध्ये एंजल ब्युटीचं हिलिंग दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ब्युटीफुल झाल्याशिवाय कुठेही राहणार नाही. सगळ्या जेंट्सला पसंत येत आहे, म्हणजे माझ्या घरात तरी सगळ्यांनाच हा साबण पसंती येत आहे, जेंट्स असो अगर लेडीज असो. त्या या ऑफर काय आहे, तर हे 4 साबण तुम्ही एकदम हा कॉम्बो ऑफर घेतलात तर आपला एंजल ब्युटी सोप हा तुम्हाला त्याच्याबरोबर एकदम फ्री मिळणार आहे. या प्रकारचं संपूर्ण कॉम्बो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर हे आहे, तर काय किंमत आहे इथं येऊन माझ्याशी चौकशी करा. त्याचप्रमाणे तयार झाले ते एकदम रेडी पोझिशनमध्ये बॉक्स वगैरे टाकून आपले फेस वॉश. तर हा आहे शाही गुलाब. शाही गुलाब हा लेडीजलाही आवडत आहे आणि जेंट्सलाही आवडत आहे. याच्यामध्ये गुलाबाच्या पेटल्स पण आहेत. जर तुम्ही ओपन करून हे घेताना जर कधी पेटल आडवी आली तर खालचं ढक्कन काढत जा आणि त्याच्यातनं तुम्ही फेसवॉश घेत जा. अतिशय थोडासा फेसवॉश लागतोय आणि फेसवॉश केल्या केल्यास तुम्ही नाचायला सुरुवात करणार आहे ताई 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 म्हणून. एवढा सुंदर फेसवॉश आहे शाही गुलाब सुद्धा. नीम तुलसी आपल्या ज्यांना ज्यांना ऐकण्याचे प्रॉब्लेम आहे, टीनेजरमधल्या सर्व मुला मुलींना वापरायला काही हरकत नाही, किंवा मोठ्या माणसांना सुद्धा ज्यांना ऐकण्याचा त्रास किंवा जास्तीत जास्त फोडे फुंसी काही असो ते यायचा त्रास होतो, त्यांनी नीम आणि तुलसीचा फेसवॉश वापरायला अगदी काही हरकत नाही. कॉफी फ्रेश वॉशची मी स्वतः दिवाणी आहे, का तर मी स्वतः वापरली, अर्धी बाटली वापरली आणि त्यावेळी मी पुढं तुमच्या घेऊन आलेली आहे. तर कॉफी वॉश हा जेंट्सला पण खूप आवडत आहे आणि लेडीजला पण खूप आवडत आहे. त्यात उन्हात काम करणारे जे कोणी आहेत त्या सर्व महिला आणि सर्व पुरुष यांच्यासाठी हा फेस वॉश खूप सुंदर आहे. मी का पुरुषांचा उल्लेख करते, कारण दादा लोक मला खूप सारे मेसेज करतायत की फक्त त्यांच्यासाठीच आहे का, आमच्यासाठी काही नाही का? तर सर जेंट्ससाठी हा फेस वॉश खूप कॉफीचा छान आहे. तुम्ही कॅफेन कंपनीमार्फत सुद्धा बघितलं असेल की जेंट्ससाठी किती प्रोडक्ट तयार केले जातात. आणखीन भरपूर प्रोडक्ट आपले ऑनेस्ट स्किन केअर ब्युटी तयार करत आहे मी, तर ती लवकर तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर हा अगदी जेंट्ससाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी चालत आहे. आणि ज्यांना फेअरनेस हवा आहे, एक चेहऱ्यावर पार्लरचा फेशियल इतका ग्लो हवा आहे, त्यांच्यासाठी आहे हा मिल्क आणि हनी ह्याचा हा फेस वॉश. हे चारही फेस वॉश आज तयार आहेत. धमाकेदारमध्ये तुम्ही त्याची हे केलेली आहे, सुरुवात केलेली आहे विक्रीला. तर बघा, मी सारिका लाईफस्टाईलला बाकीची माहिती देत असते, पण तिथपर्यंत तुम्ही पोचत नाहीये म्हणून इथं मला आज सांगावं लागलं. तर चला, आजचा व्हिडिओ आपला आहे, ज्यांना जे हवं आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क करा. आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे, अर्थातच देवांचा देव महादेव यांची शिवरात्र जवळ आलेली आहे आणि शिवरात्रीचे व्हिडिओ जेवढे करता येतील तेवढे करायचे असं आपण ठरवलं होतं. त्याच्यामुळं आजच्या दिवस तर मी अजून हाच तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी नवग्रह प्रसन्न कसे करून घ्यायचे, देवांचा देव महादेव आहे, ग्रह असू दे अजून काही असू दे, त्यांच्या पुढं कुणाची सुट्टी नाही. त्याच्यामुळं त्यावेळी आपल्याला ग्रह कसे हे करून घेता येतील, सगळ्यात महत्त्वाची काय, नवग्रह चौकी घरात असणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नवग्रह चौकी असेल तर आपण रोजच्या रोज त्याची पूजा करू शकतो, मंत्र जप करू शकतो आणि त्याच्यातनं आपल्याला नवग्रह आपल्या घरातल्या सगळ्यांचे खुश राहतात. पण आता यातूनही नवग्रहांसाठी महाशिवरात्रीला काय उपाय करू शकता, म्हणजे नवग्रह तुमच्यावर खुश होतील, पत्रिकेत कुठली कमतरता आहे, काय आहे किंवा जीवनात काय तुमच्या कमी आहे, त्या मानानं तुम्ही महादेवांवर हे अर्पण करू शकता, म्हणजे तुमचे नवग्रह खुश होतील. शनी, राहू, केतू सकट सगळे ग्रह तुमच्यावर खुश होतील. हा दिवस हा वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी चारी प्रहरामध्ये केलेले अभिषेक, केलेले पुण्य, केलेली जप तप ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला 1000 पट जादा पुण्य देऊन जातात. उपास हा महत्त्वाचा आहे. महाशिवरात्रीचा सगळ्यात मोठा उपायच हा आहे की उपास करा. वर्षाच्या सगळ्या उपासांचं सार हे एका महाशिवरात्रीच्या उपासामध्ये असतं, त्यामुळे उपास जरूर करावा.
प्रेग्नंट आहात तर खाऊन पिऊन उपास करा. आजारी आहात तर थोडंसं फ्रूट, दूध काय असेल ते खाऊन पिऊन उपास करा. ज्यांना शक्य नाही त्यांच्या भागात जिथं जे मीठ खातात त्यांनी खिचडी खाऊन उपास करा, पण उपवास करा हे लक्षात ठेवा. वय वर्ष 2-3 पासनं तर आम्ही उपवास करत आलेलो आहोत महाशिवरात्रीचे, त्यामुळे आजकालच्या पिढीला काय पसंत असेल त्याप्रमाणे करा, पण उपवास करा. हे सगळ्यात मोठं पुण्य देणारं व्रत आहे महाशिवरात्रीला. उपाय सगळ्यात मोठा काय तर तुम्ही उपवास करा, हा उपाय आहे. तर चला बघूया आपण नवग्रहांसाठी आपण काय काय अर्पण करू शकतो. चंद्रग्रह जर मजबूत असेल तर मानसिकता चांगली राहते. आई किंवा सासूबरोबर किंवा आपल्या मोठ्या व्यक्तींबरोबर, स्त्री व्यक्तींबरोबर आपले संबंध चांगले राहतात आणि मानसिकता, डिप्रेशन या गोष्टींपासून आपली मुक्तता होते. मग चंद्रग्रह मजबूत करायचा असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना पाणी आणि खडी साखर आणि थोडंसं दूध या गोष्टींचा अभिषेक करा, म्हणजे चंद्रग्रह तुमचा मजबूत होईल आणि मानसिक टेन्शनपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. आईबरोबरची नाती तुमची सुधारतील. दुसरा ग्रह आला मंगळ ग्रह. मंगळ ग्रह जर मजबूत नसेल तर बऱ्यापैकी कर्जबाजारी माणूस होतो, त्याला स्वतःचं घर घेण्यासाठी खूप सारे प्रयत्न करावे लागतात. मंगळ दोषामुळे लग्न होत नाही. तर ज्यांना ज्यांना कर्जमुक्तीसाठी मंगळ दोषासाठी जर काही करायचं असेल तर मसूरची डाळ, आता ही किती घ्या, चमचाभरच घ्या, बाकीची राहिलेली डाळ ही बाहेर बसलेल्या लोकांना दान करून टाका, कारण मंदिरातली डाळ काय होती हे सगळ्यांना माहिती आहे, पण हा उपाय आहे, त्यामुळे थोडीशी मसुराची डाळ त्यांच्या महादेवांच्या पिंडीवर व्हायला अजिबात विसरू नका. तर मग तुमचं कर्ज बाजारातून सुद्धा तुमची मुक्तता होऊ शकते. तिसरा ग्रह येतो बुध ग्रह. बुध हा बुद्धीचा देवता आहे. बुध ग्रहावर 100 गोष्टी आपल्या अवलंबून असतात हे मी खूप वेळा सांगितलंय. बुध ग्रह मजबूत करायचा असेल तर सरस्वती क्रिस्टल तुमच्याजवळ विद्यार्थ्यांजवळ असला पाहिजे आणि मोठ्यांचा बुध ग्रह खराब असेल तर ग्रीन जेड ब्रेसलेट त्यांच्यापाशी असला पाहिजे, 520चा राजा त्यांच्यापाशी असला पाहिजे. हे झालं आपल्याकडचं. पण बुध ग्रह तुम्हाला मजबूत करून घ्यायचा असेल, प्रगती करायची असेल, अभ्यासात पुढे जायचं असेल, नोकरी, जॉब या गोष्टींमध्ये पुढे बौद्धिक पातळीवर जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर महादेवाच्या पिंडीवर मूग, अख्खे हिरवे मूग थोडेसे व्हायला विसरू नका. पाण्याचा अभिषेक करायचा आणि त्याच्यानंतर 4 दाणे मुगाचे त्यांना व्हायचे. चौथा ग्रह आला गुरुग्रह. गुरुग्रहामुळे सुद्धा आपली खूप काही कामं हे होतात, लग्न ठरत नाहीत किंवा बॉसशी पटत नाही, गुरु लोकांबद्दल देवाची आस्था राहत नाही, गुरु खराब झाला तर या सगळ्या गोष्टी होतात. मग ज्यांचे गुरुग्रह खराब आहेत त्यांनी हरभराची डाळ ती महादेवाच्या पिंडींवर व्हावी.
दुसरा आणि महत्त्वाचा ग्रह आला शुक्र ग्रह. शुक्र मजबूत तर लक्झरी लाईफ आपण जगू शकतो. शुक्र मजबूत करण्यासाठी शुक्रमणी, स्फटिक ब्रेसलेट हे वापरणं अतिशय गरजेचं आहे. फार फार खोलवर जाऊन माशाच्या पोटातनं काढलेला तो शुक्रमणी असतो आणि तो शुक्रग्रह करण्यासाठी मजबूत असतो. शुक्रमणी आपल्याकडं आहे, त्याच्यावर स्फटिक ब्रेसलेट फ्री आहे, तर वरती दिलेल्या नंबरवरती झटझट झटझट संपर्क साधा. शुक्रमणी घेतल्यावर तो तुटू शकतो, पण तो तुटणं हे कुठल्याही प्रकारे अशुभ नाही. छोटासा तुकडा जरी शुक्रमणीचा आपल्याजवळ असला तरी सुद्धा शुक्राची पावर ही आपल्यावर भरपूर प्रमाणात राहते. तर शुक्रग्रह मजबूत करून घ्यायचा असेल तर पहिला शुक्रमणी वापरा. दुसरी गोष्ट, महाशिवरात्रीच्या दिवशी दूध आणि तूप या गोष्टीनं, साखर सुद्धा चालेल, या तिन्ही गोष्टीनं महादेवांना पाणी या गोष्टीनं अभिषेक करा. सहावे ग्रह आले शनी, राहू, केतू. शनी, राहू, केतू हे मंगळ हे सगळे ग्रह जरी क्रूर ग्रह असले तरी सुद्धा त्यांच्यात एवढी पावर आहे. राहू ग्रहामध्ये एवढी पावर आहे की रंकाचा राजा आणि राजाचा रंक बनवण्याची पावर राहूमध्ये आहे. एकदा जर राहूची तुमची दशा राहू पत्रिकेमध्ये चांगला असेल तर वय वर्ष 40 नंतर तुम्ही एवढी मोठी छलांग माराल की तुम्हाला सुद्धा वाटलं नसेल आयुष्यात की तुम्ही एवढे श्रीमंत होऊ शकता. एवढी पावर आहे राहूमध्ये पण, शनी महाराजांमध्ये पण आणि केतू ग्रहामध्ये पण. राहू सगळं देतो आपल्याला आणि सगळं घेतो सुद्धा. राहू खराब झाला तर माणसाला वेड लागतं अक्षरशः, आणि राहू जर तुमच्याकडं मजबूत असेल तर तुम्हाला श्रीमंत झाल्याशिवाय कुणी अडवू शकत नाही, लक्झरी लाईफपासून कुणी अडवू शकत नाही. तर शनी, राहू, केतू, शनीची साडेसाती, कालसर्प योग हे ज्यांना ज्यांना आहे त्या सगळ्यांनी काळे तीळ, जवस आणि दूध आणि पाणी या सगळ्या गोष्टीचा अभिषेक महादेवांना करायचा आहे. दूध पाण्याचा अभिषेक करायचे, जवस व्हायचे, काळे तीळ व्हायचे, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा, महादेवांना क्षमा याचना प्रार्थना करायची, बेलाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. या सगळ्या जर गोष्टी केल्या तर राहू, केतू, शनीच्या कोणत्याही दशा चालू असो तुम्हाला त्याचा फायदा होईल. सातवं आणि पहिला ग्रह आहे पण सूर्य, तर सूर्याला लाल फुलाचा गुलाबाच्या लाल फुलावर कापूर आणि 2 लवंगा याचा पाणी घालावं आणि हे फूल त्यांना व्हावं, त्यामुळं सूर्यग्रह मजबूत होतो आपला. तर या सगळ्या गोष्टी जरूर करा. शिवरात्रीला धोत्रा जेवढा महत्त्वाचा आहे, धोत्र्याचं फळ आपण महादेवांना देतो तेवढेच महत्त्वाचं फळ आहे बोरं.
जर तुम्हाला याच्यातलं काही नाही जमलं तर कमीत कमी धोत्रा आणि बोरफळं, बोरं आपली खातो आपण ती बोरं ही जरी महादेवांना अर्पण केली तरी सुद्धा आपल्याला त्याचा भरपूर, जी माणसं आजारी आहेत, जी माणसांना पोटाचे त्रास आहेत त्या माणसांनी जरूर बोर महादेवांच्या पिंडीवर अर्पण करावं, ते घरी आणावं आणि ते खावं. त्याच्यामुळं पोटाचे आजार, किडनीचे आजार, बेंबीच्या आजूबाजूचा म्हणजे आपल्या इथून ते इथपर्यंतचे चक्र सगळे ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळं आपले पोटाचे आजार, किडन्यांचे आजार जे काही असतील ते बरे होण्यासाठी खूप मदत होते. यासाठी मोजून 21 बोरं, 43 बोरं जी तुम्हाला जमतील ती न्यायची, ती महादेवाच्या पिंडीवर ठेवायची आहे. तशीच पिशवी ठेवली तरीही चालेल, वेळ कमी असतो शिवरात्रीच्या दिवशी, तशीच ठेवली तरी चालेल. 5 मिनिटं ध्यान लावा, ध्यानामध्ये ओम नमः शिवायचा जप करा आणि बोराची पिशवी येताना उचलून आणा आणि ती बोरं 21 दिवस किंवा 43 दिवस रोज एक याप्रमाणे खा. काय काय शरीरातलं दुखायचं थांबलं आणि काय काय फरक झाला तुमच्यामध्ये हे तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये येऊन परत सांगा. एवढा पॉवरफुल उपाय हा आहे. तर महाशिवरात्रीला नवग्रह कसे प्रसन्न करून घ्यायचे, पोटाचे आजार किंवा आजारी माणसांसाठी काय खास उपाय, तर हे मी तुम्हाला सांगितलं. अजून मला तुम्हाला काही उपाय सांगता आले तर मी जरूर तुम्हाला हे व्हिडिओ घेऊन येईल. तर चला, ज्यांच्या काही ऑर्डरी राहिल्या असतील त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. नवग्रह क्रिस्टल चौकी हजर आहे आपल्याकडं, ज्याला मी 2 महिने लागल म्हटलं होतं पण नाही, लवकरात लवकर तयार झालेली आहे. तर पटपट बुकिंग करा, थोडे पीस आहेत, पटकन बुकिंग करा आणि झटकन तुमच्याकडं सगळं पोहोचू द्या लवकर लवकर. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. खूप सारे ऑफर आहेत या चॅनलवर, 2-4 दिवस लागतात, पण मी तुमची तारीख बघत असते. तुम्ही मला मेसेज कधी केला त्या ऑफरमध्ये मी तुम्हाला देत असते, उशीर झाला तरीसुद्धा त्या त्या दिवशीच्या. तर जरूर या ताई, तुमच्यापर्यंत पोचायला उशीर होत आहे तर रागावू नका. थोडासा कामाचा लोड किती आहे आणि सांगितलं टीम बीम काही नाही, दोघंच आम्ही काम करतो, मग थोडंसं समजावून घ्यायचं. तुम्हीच माझी टीम आहात आणि तुम्हीच मला समजावून घ्यायचं आहे. एवढंच काम तुम्ही माझ्यासाठी करू शकता, ते चांगलं करा. तर हाय करून नंबर भर घ्या, लवकर लवकर ज्या काही ऑर्डर असतील ते सांगा. फेसवॉशसुद्धा मी थोडे तयार केलेले आहेत, पूर्णपणे घरात आपण सल्फेट पॅराबिन फ्री फेसवॉश घरामध्ये तयार करत आहोत, ते सुद्धा मेडिकली टेस्टेड, त्याच्यामुळं सर्टिफिकेट सकट आपल्याकडं आहे. त्याच्यामुळं विश्वास ठेवा या गोष्टींवर, केमिकलच्या दुनियेमध्ये पळू नका, या गोष्टींकडं कल ठेवा. तुमचं सौंदर्य खुलल्याशिवाय राहणार नाही आणि उपाय केले तर महादेव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय, हर हर महादेव.